पहिलं वाक्य जर कळलं असेल तर आपण थोडं पुढे जाऊया, थोडं थोडं वाक्य अवघड करण्याचा प्रयत्न करूया. पण एक सांगतो, जादू काहीच नाहीये. मी तुम्हाला व्हिडिओ मार्फत जेमतेम तीन ते चार वाक्य सांगणार. चाळीस दाखवायला गेलो की तुम्ही झोपणार, आणि म्हणून फक्त तीन ते चार वाक्य वाचून तुम्हाला इंग्लिश येणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ फायद्याचा पडत असेल तर तुम्हाला चारशे वाक्य करायला पाहिजे. आता चारशे वाक्य कुठून आणायची आम्हाला विचारा. जर तुमची करण्याची तयारी असेल तर आमची देण्याची तयारी आहे, पण जादू नाही आहे इकडे. मी चार वाक्य दाखवीन. सरावासाठी तुम्हाला क्विज आहे, ती क्विज घ्या आणि जर अजून करण्याचं अजून करण्याची इच्छा असेल तर मागा. जेव्हा सलग तुम्ही रोज पंचवीस मिनिटं अर्धा तास सलग ही वाक्य सराव करत राहाल तर तीन महिन्यात तुम्हाला कॉन्फिडेंटली इंग्लिश वाक्य बनवता येतील. तीन तासात होणार नाही, तीन दिवसात होणार नाही, तीन आठवड्यात होणार नाही. रोज कमीत कमी पंचवीस ते तीस मिनिटं न चुकता पुढले तीन महिने करा, शंभर दिवस करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला आपसूक हे यायला लागेल. आणि याच्यात LeapForwordचं एवढं कौतुक करण्यासारखं नाही. शंभर दिवस सलग तीस मिनिटं तुम्ही काही कराल तर तुम्हाला पथ्याला पडणार आहे. आता आपण पुढलं वाक्य बघूया. शिखर धवनने आपल्या कारकिर्दीतल्या पहिल्याच कसोटी सामन्यात फक्त शहाण्णव चेंडूत शतक झळकावले. पुन्हा वाक्य म्हणतो, शिखर धवनने आपल्या कारकिर्दीतल्या पहिल्याच कसोटी सामन्यात फक्त शहाण्णव चेंडूत शतक झळकावले. वाक्य दिसलं, आता काय करायचं? या वाक्यात क्रिया आहे की नाही? या वाक्यात शिखर धवनने काहीतरी केलं असल्याचं चर्चा होते ना, म्हणजे या वाक्यात क्रिया आहे. आपला पार्ट वन झाला. आता हे वाक्य नीट बघायचं, वाक्याकडे नीट बघा आणि ह्या वाक्यातला अँकर वर्ड शोधायचा आहे. ह्या वाक्यात क्रिया दर्शवणारा शब्द कोणता, नीट बघा. एक हिंट देतो, मराठीमध्ये वाक्याच्या शेवटी अँकर वर्ड किंवा क्रिया येते. तो एक शब्द असू शकतो किंवा दोन किंवा त्याच्याहून जास्ती, ते सोडून द्या. जर दोन असतील तर दुसरा शब्द ना, म्हणजे वाक्यातला अगदी शेवटचा तो काय असणार आहे, होता असणार. मग त्याच्या आधी काय येणार? जेवलं, खाल्लं, प्यायलो, नाचलो, झोपलो. आणि जर एकच असेल तर काय असणार? जेवलो, खाल्लं, प्यायलो हे शब्द असणार. या वाक्यातलं शेवटचा शब्द कोणता? झळकावले. इंग्लिशमध्ये झळकावल्याला क्रिकेटच्या संदर्भात आपण म्हणतो स्कोर्ड. सर्वप्रथम वाक्यात क्रिया आहे हे आपण ओळखलं, त्यानंतर आपण या वाक्यातली क्रिया शोधली. वाक्य आपल्या भाषेतलं आहे, माझी मातृभाषा, आणि म्हणून मला एवढं माहित आहे की वाक्याचा शेवट क्रियेने होतो. क्रिया शोधली, झळकावले, अंडरलाईन केलं, नंबर कोणता दिला? नंबर दोन. नंबर दोन दिल्यावर पटकन विचारून घ्या, अरे बाबा हे झळकावल्याचं काय काय येईल? मागच्या व्हिडिओमध्ये आपण टेबल पाहिले होते, तुमच्या रेफरन्ससाठी टेबल पुन्हा दिसतंय. लेने संपलं ना, तर लेने संपलेलं सरसकट सगळं पास्ट टेन्स असतं. लेच्या पुढे आहे आलं असतं तर प्रेझेंट परफेक्ट झालं असतं, लेच्या पुढे होते आलं असतं तर पास्ट परफेक्ट झालं असतं. थोडक्यात हा पास्ट आहे का, त्याच्या पुढे अजून आहे होतं काय आलं नाही, सिम्पल पास्ट आहे.
तर मी त्या क्रियेचा काळ ओळखला. आता मी त्या काळ ओळखलेल्या क्रियेला विचारतो, कोणी झळकावले? शिखर धवनने. शिखर धवनला अंडरलाईन करा, त्याला द्या नंबर एक. तुमचा नंबर एक आणि नंबर दोन ओळखलेला आहे. तुमच्या इंग्लिश वाक्याची सुरुवात ह्या एक आणि दोन ने होणार. आता आपण ना पुढचं वाक्य सोडवणार आहोत, पण सोडवण्याच्या आधी एक गोष्ट ध्यानात ठेवा. ह्याच्या पुढे तुमच्याकडून इंग्लिश वाक्य बनवताना जेवढा घोळ व्हायचा तेवढा होऊन देत, पण तुम्ही बनवलेलं इंग्लिश वाक्य समोरच्याला समजणारच. तर समोरच्याला समजण्यासारखं इंग्लिश वाक्य बनवताना सर्वात महत्वाचं काय? कर्ता, सब्जेक्ट शिखर धवन, आणि त्यांनी केलेली क्रिया झळकावले, ह्यांचं करेक्ट टेन्स मध्ये कॉम्बिनेशन. आपण टेन्स ओळखलाय ना, झळकावले म्हणजे स्कोर्ड. मग मी हे दोन शब्द एकत्र आणले आणि त्यांचा टेन्स अचूक ठेवला तर पुढे माझ्या वाक्यात जो घोळ घालायचा तो मी घालीन, पण मी बनवलेलं इंग्लिश वाक्य समोरच्याला समजणार. आणि म्हणून एकच ध्यानात ठेवायचं, सब्जेक्ट अँड the verb, कर्ता आणि क्रिया have to agree, ह्यांची सहमती झाली पाहिजे in the correct tense form, अचूक काळात. आता एक आणि दोन मधले आपण शब्द बघूया. काय आहे? कारकिर्दीच्या आपल्या पहिल्याच सामन्यात. मगाशा वाक्यात आपण बघितला च्या आला ना, च्या च्या म्हणजे आपल्या इंग्लिश मधला ऑफ, तो आला रे आला की उजवी बाजू डावी, डावी बाजू उजवी, पण या डावी उजवी बाजू त्या च्या सकट एका बॉक्समध्ये ठेवूया. कारकिर्दीच्या पहिल्याच सामन्यात एका बॉक्समध्ये टाका. पुढलं आहे फक्त शहाण्णव चेंडूत बॉक्समध्ये, उरलेला शब्द काही शतक, त्याला बॉक्समध्ये टाका. आता एक आणि दोन मध्ये बनवलेल्या बॉक्सचा आपल्याला नंबर द्यायचा आहे. दोन पासून एक पर्यंत चालत जा. शतक झालं तीन, फक्त शहाण्णव चेंडूत झालं चार. कारकिर्दीच्या आपल्या पहिल्या सामन्यात. जर असतं आपल्या कारकिर्दीच्या पहिल्या सामन्यात काही फरक पडला नसता. लक्षात घ्या, तीन चार पाच शोधलंय ना, माझी बोली इंग्लिश समोरच्याला समजणार. आता हे एक ते पाच क्रमाने रचा. एक शिखर धवनने, दोन झळकावले, तीन शतक, चार फक्त शहाण्णव चेंडूत, पाच कारकिर्दीच्या आपल्या पहिल्याच कसोटी सामन्यात. जर माझं बोलताना आपल्या कारकिर्दीच्या ऐवजी आपला कसोटी सामना काहीच फरक नाही पडत, जे आहे ते लिहून घ्या. च्या आलं की डावी उजवी कडायची. आता याचं English, Shikhar Dhawan scored hundred runs in only ninety six balls in the first match of his career. हे पहिले दोन जर तुम्ही नीट ठेवलेत, पुढे काही तीन चार पाचच्या बदली तीन पाच चार करा, चार पाच तीन करा, समोरच्याला समजणार. आता पुढलं वाक्य घेऊया. पहिल्या वाक्यात आपण पॉवर वर्ड टू बघितला, दुसऱ्या वाक्यात सिम्पल पास्ट बघितला, दुसरं कुठलं तरी वाक्य घेऊया. चला प्रेझेंट कंटिन्युअस घेऊया. तुम्हाला मी उत्तर देऊनच टाकलं, पण हे वाक्य प्रेझेंट कंटिन्युअस आहे. आपण बघू. माझं वाक्य आहे, माझे आध्यात्मिक गुरु आज मुंबईच्या सर्वात मोठ्या मैदानावर हजारो लोकांच्या समोर व्याख्यान देत आहेत.
या वाक्यात मी ज्यांच्याविषयी बोलतोय, मी त्यांचे वर्णन करतोय, त्यांचा मालकी हक्क दर्शवतोय का त्यांनी काय केले हे सांगतोय? या वाक्यात मी माझ्या आध्यात्मिक गुरूंविषयी बोलतोय. हे कसं कळलं? ही माझी मातृभाषा आहे, ही मराठी आहे. अजून मी इंग्लिशकडे पोचलोच नाही. माझी मातृभाषा माझ्याहून बेटर कोणाला येणार? आणि ही मराठीत असल्या कारणाने मला माहित आहे की मी माझ्या आध्यात्मिक गुरूंविषयी बोलतोय आणि ते काय करतायत, ते व्याख्यान देत आहेत. म्हणजे हे झालं क्रिया. या वाक्यात क्रिया दर्शवणारा शब्द कोणता? मराठी आहे ना, वाक्याचा शेवट क्रिया दर्शवणाऱ्या शब्दाने होतो. जर वाक्याचा अगदी शेवटचा शब्द आहे, होता, असेल असेल ना, तर त्याच्या आधीचा शब्द पण घेऊन टाका. इकडे काय आहे? देत आहे. त्या देत आहेला अंडरलाईन करा आणि काय करायचं? नंबर दोन का द्या ना प्लीज, नंबर दोन द्या. नंबर दोन दिल्यावर ह्या क्रियेचा काळ ओळखायचा. टेबल बघा, तो आहे, तो आहे म्हणजे प्रेझेंट कंटिन्युअस. काळ ओळखला मी, क्रिया शोधली, क्रियेचा काळ ओळखला. आता या काळ ओळखलेल्या क्रियेला मी प्रश्न विचारतो, कोण कोण देत आहेत? माझे आध्यात्मिक गुरु. त्याला अंडरलाईन करा, त्याला द्या नंबर एक. आता या एक आणि दोनच्या मध्ये जे शब्द आहेत त्याला आपण तोडणार, रचणार. पण एक सांगू, त्या तोडण्यात रचण्यात तुमच्याकडनं जी गडबड होईल ती होऊन द्यात. चूक कुठे होता कामा नये. माझा एक आणि माझा दोन हे नेहमी एकत्र करेक्ट टेन्स फॉर्म मध्ये आले पाहिजेत. म्हणून माझ्या मराठीतल्या क्रियेचा योग्य काळ ओळखणं फारच आवश्यक असतं. आता एक दोन झालंय ना, पुढचे पण अंक बघू. माझे आध्यात्मिक गुरु आज, आज टुडे बॉक्स टाका. मुंबईच्या सर्वात मोठ्या मैदानावर च्या आलं ना, च्या आलं ना की डाव्या आणि उजव्या बाजू सकट त्याला एका बॉक्समध्ये टाकायचं. हजारो लोकांच्या समोर, अरे परत च्या आलं, मग डावी उजवी बाजू एकत्र बॉक्समध्ये टाकायची. हजारो लोकांच्या समोर एका बॉक्समध्ये. आता एकच शब्द उरला व्याख्यान, तर त्याला कशाला ठेवायचं, त्याला पण बॉक्समध्ये टाका. आता काय करायचं, नंबर दोन पासून एक पर्यंत तीन चार पाच चालू ठेवायचे. व्याख्यान झालं नंबर तीन, हजारो लोकांच्या समोर झालं नंबर चार, मुंबईच्या सर्वात मोठ्या मैदानावर झालं नंबर पाच, आणि आज झालं झालं नंबर सहा. वाक्य कसं बनणार? एक दोन तीन चार पाच सहा. माय स्पिरिच्युअल गुरु देत आहेत. प्रेझेंट कंटिन्युअस. प्रेझेंट कंटिन्युअस म्हणजे काय? Power word one plus action word I N G is giving. व्याख्यान अ लेक्चर. हजारो लोकांच्या समोर, डावी उजवी उजवी डावी, in front of thousands of people. मुंबईच्या सर्वात मोठ्या मैदानावर, on the biggest ground of Mumbai, किंवा कोणी म्हणेल ऑन मुंबईज बिगेस्ट ग्राउंड, पण आपण नियमाने जर गेलो on the biggest ground of Mumbai, जर मी म्हणालो असतो मुंबईतल्या सर्वात मोठ्या मैदानावर वाक्य झालं असतं on the biggest ground in Mumbai. आता मी मराठीत च्या वापरलं ना, म्हणून मी इंग्लिशमध्ये ऑफ वापरतो. जर मी मराठीतल्या वापरलं असतं मुंबईतल्या, तर इन झालं असतं. आज टुडे माझं इंग्लिश वाक्य झालं.
My spiritual guru is giving a lecture in front of thousands of people on the biggest ground in Mumbai किंवा ऑफ मुंबई तुमच्या मराठीप्रमाणे टुडे. क्रिया, काळ, काळ ओळखलेल्या क्रियेला प्रश्न, तोडणं, रचणं, पाच स्टेप्स, क्रिकेटर, वाक्य तयार. हा व्हिडिओ जर तुम्हाला फायद्याचा ठरला असेल तर अशाच प्रकारचे अजून व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्र होतो इंग्लिश साक्षर, तुम्ही मागे राहू नका. LeapForWord विकसित टेक्निक्सचा वापर करून तुमचा वर्ग इंग्लिश साक्षर करा.